Kolhapur राधानगरी रस्त्यावर वाशी बसस्थानकाजवळ आज सायंकाळी बोलेरो आणि कार यांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात बोलेरो गाडीमधील 5 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय.
राधानगरी Kolhapur रस्त्यावर वाशी गावाजवळ आज सायंकाळी 5:30च्या दरम्यान अपघात झाला. Kolhapur हून भोगावतीकडे निघालेली बोलेरो गाडी एका जेसीबीला ओव्हरटेक करत होती. त्याचवेळी भोगावतीहून Kolhapur कडे येणाऱ्या टोयोटा इटिओस कारला बोलेरोची समोरून जोरदार धडक बसली. त्यामुळं बोलेरो गाडीचं पुढील उजव्या बाजूचं चाक तुटलं. त्यानंतर गाडी रस्त्यावर पलटी झाली. केवळ दैव बलवत्तर म्हणून या अपघातात बोलेरोमधील 5 प्रवासी किरकोळ जखमी झाले. दरम्यान स्थानिक नागरिकांनी प्रवाशांना गाडीतून बाहेर काढून खाजगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल केलं. या अपघातात दोन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालं असून अपघातानंतर राधानगरी रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती.